नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
स्वखर्चातून रस्त्यावरील खड्डे बुजवल्याबद्दल विकास भाऊ लंगोटे व इमरोज खान यांचा सत्कार. परभणी. मनपा निवडणूक प्रभाग क्रमांक तेरामधील मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर ते संजय गांधी नगर या अमरधाम स्मशानभूमीमध्ये जाणारे मुख्य रस्त्यावर प्रचंड मोठाले खड्डे पडल्यामुळे रहदारी करणाऱ्यांना अत्यंत त्रास होत होता. या संदर्भात महानगरपालिका प्रशासन वारंवार सांगूनही खड्डे बुजवण्याचे नाव घेत नसल्यामुळे रस्त्याची दुरवस्था पाहून माजी नगरसेवक विकासभाऊ प्रभाकर लंगोटे व सामाजिक कार्यकर्ते इमरोज खान मोहम्मद खान यांनी आपल्या स्वखर्चातून सदर ठिकाणचे संपूर्ण खड्डे बुजवून रहदारी योग्य रस्ता निर्माण करून दिल्याबद्दल विकासभाऊ प्रभाकर लंगोटे व इमरोज खान मोहम्मद खान यांच्या या भागातील सामाजिक कार्यकर्ते रमेश घनगाव यांनी सत्कार करून या कामाबद्दल त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी वसाहतीत वसाहतीमधील अनेक मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.